बऱ्याचदा आपण ऐकलं असेल आपल्या मोठ्या लोकांकडनं की जेव्हा रागात असशील शांत हो, रागाच्या भरात कुठला निर्णय घेऊ नको.
हं, हं, हं.
ते ह्याचसाठी रिॲक्शन आणि रिस्पॉन्समध्ये फरक आहे.
उदाहरणार्थ?
किती सेकंड्सचे रील असतात? मिनिमम 30 सेकंड्स, त्याच्यावरती नाही.
हं, हं,
आणि आपण स्क्रोल करताना सुद्धा पहिल्या 5 सेकंदामध्ये जर ती रील आवडली तर आपण ती पुढे बघतो, नाहीतर आपण स्वाईप अप करतो, बरोबर?
हं. राइट.
त्यामुळे काय झालंय, पेशन्स ठेवण्याचा जो वेळ आहे तो खूप कमी झाला आहे.
की राग न येण्यासाठी कुठले 5 गोष्टी आहेत, कुठल्या ज्या मी रोज फॉलो करू शकते? नमस्कार, सकाळमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. मागच्या साधारण 1 महिन्यापासून एक बातमी आपण सातत्याने बघतोय, ती म्हणजे बीडमधल्या मस्साजोगचे सरपंच असलेल्या संतोष देशमुख यांच्या हत्येची. खरं तर या हत्येला खूप वेगवेगळी कारणं आहेत, पण त्यातलं एक महत्त्वाचं कारण असं आहे की संतोष देशमुख आणि जे संबंधित आरोपी आहेत, तर त्यांच्यामध्ये जो काही वादविवादाचा प्रसंग घडला होता, तर तो सोशल मीडियावर टाकला आणि असं म्हणतात की आरोपींनी त्या रागानेच, म्हणजे तो राग किंवा ती जी घटना होती तो ट्रिगर पॉईंट होता आणि त्या रागानेच अत्यंत निर्घृणपणे संतोष देशमुख यांची हत्या केली. सांगायचं कारण एवढं की राग हा किती भयंकर असू शकतो आणि तो तुम्हाला कुठल्या टोकापर्यंत नेऊ शकतो. आजच्या दैनंदिन आयुष्यामध्ये तर आपण अगदी सिग्नलला छोटासा धक्का लागला म्हणून एकमेकांची अगदी कॉलर धरून भांडणारे लोकंसुद्धा बघतो. तर याच रागाच्या मुद्द्यावरती आज आपण बोलणार आहोत आणि माझ्यासोबत समुपदेशक प्रियांका देशमुख जाधव आहेत. मॅडम, खूप खूप स्वागत तुमचं, नमस्कार. आणि आपण जसं आजचा भाग जो आहे जे आपल्या सगळ्यांसाठीच खूप महत्त्वाचा आहे आणि आपण किती म्हणत असो की नाही माझ्यामध्ये खूप संयम आहे, पण मला वाटतं की जे काही सध्या घडतंय आणि ही सगळी कारणं आहेत, आपल्याला राग का येतो एकतर आणि त्याचा काय शरीरावर आतमध्ये परिणाम होत असतो?
नमस्कार. अगदीच. राग काय तर त्याआधी राग काय असतो हे आपण समजून घेऊयात, की बऱ्याचदा असं म्हटलं जातं की मला काही घडलं आणि मला लगेच राग आला.
अगदी. हं, हं, हं.
पण ते न होता त्याच्या आधीच्या काही स्टेप्स आहेत. म्हणजे पहिल्यांदा कुठली तरी गोष्ट मनाविरुद्ध घडत असते.
हं.
फॉर एक्झाम्पल, तुमचं म्हणणं असेल मी इथे 1 वाजता येणं अपेक्षित आहे, माझं म्हणणं आहे मला 1:30 वाजता यायचं आहे.
हं. हं.
सो पहिली गोष्ट ही तुमच्या मनाविरुद्ध झाली आहे की मी 1:30 वाजता आली, ही तुमच्या मनाविरुद्ध घटना झाली आहे.
हं.
त्यानंतरची स्टेप जी येते ते पटलेले नसतं की तुम्हाला नाही पटलंय, मी जे वागली आहे ते नाही पटलंय.
हं, हं.
नंतरची जी स्टेप होते ते सहन नाही होते, मला ना सहनच नाही होते आता ह्यांचं हे वागणं, की मी म्हणतीये ना एवढ्या वाजता यायचं होतं तरीसुद्धा त्या कसं काय म्हणू शकतात की 1:30 वाजताच मी येणार आहे.
हं, हं, हं.
नंतर त्या गोष्टीचा वैताग यायला लागतो की मी वैतागली आता, किती वेळा सांगू मी, तरीसुद्धा ही गोष्ट घडत नाहीये.
अच्छा, ओके. हं, हं.
मग चिडचिड व्हायला लागते. मग ती चिडचिड इथे तिथे, वड्याचं तेल वांग्यावरती असं निघत राहतं.
बरं.
मग घडली घटना एक असते, चिडचिड दुसऱ्यावरती निघते. नंतर जो येतो तो म्हणजे राग.
अच्छा.
तर ह्या सगळ्या स्टेप पार झाल्यानंतर येणारा हा राग असतो आणि राग हा मनात असतो, अजूनही तो मनातच आहे, विचारांमध्येच आहे.
बरं.
पण जेव्हा त्याचं ॲक्शनमध्ये रूपांतरण होतं, कृतीतनं जेव्हा तो बाहेर पडतो, त्याला आपण म्हणू शकतो अग्रेशन, राग व्यक्त करणं.
हं.
त्याच्या पद्धती चांगल्या किंवा वाईट असू शकतात.
बरं.
राग हा वाईट आहे पूर्णपणे असं म्हणता येणार नाही. ती नॅचरल इमोशन आहे, ती सर्वांमध्ये असणं गरजेचंच आहे, बरोबर?
हं.
राग येणं साहजिक आहे, पण राग आपण व्यक्त कसा करतोय त्याचे हेल्दी किंवा अनहेल्दी पॅटर्न्स हे असू शकतात.
बरं. आपण त्या पॅटर्नकडे येणारच आहोत, पण जेव्हा मला राग येतो तेव्हा माझ्या शरीरात काय बदल होतात?
एक्झॅक्टली.
म्हणजे दिसतात ते तर असतातच, पण आतमध्ये काय बदल होतात?
सो असतातच. अगदी, अगदी. जेव्हा राग येतो तेव्हा मेंदूमध्ये सुद्धा आपल्या बदल होत असतात.
हं, हं.
तर जे स्ट्रेस हॉर्मोन्स असतात आपले, ते सिक्रीट होत असतात. ताणतणाव येणारे रिस्पॉन्सेस आपला मेंदू द्यायला लागत असतो. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे निर्णय घेण्याची क्षमता ही मेंदूची त्या क्षणापुरती थांबते.
बरं.
सो योग्य निर्णय बऱ्याचदा आपण ऐकलं असेल आपल्या मोठ्या लोकांकडनं की जेव्हा रागात असशील शांत हो, रागाच्या भरात कुठला निर्णय घेऊ नको.
हं, हं, हं.
ते ह्याचसाठी की जेव्हा आपल्याला एक्स्ट्रीम कुठलीही इमोशन असते, राग असतो, तेव्हा आपला मेंदू हा निर्णय घेण्याच्या क्षमतेत नसतो.
मला वाटतं ही आपल्या सगळ्यांसाठी खूप महत्त्वाची गोष्ट आहे.
अगदी.
तुम्ही म्हणाल की रागाच्या स्टेजेस असतात, पण जेव्हा खूप चिडणं किंवा खूप संतापणं, वस्तूंची तोडफोड करणं किंवा स्वतःला किंवा दुसऱ्याला इजा करणं, म्हणजे इथपर्यंत आणि या पातळीपर्यंत जेव्हा तो राग किंवा संताप पोहोचतो, एकतर तो आजार आहे का आणि त्यावरती उपचार घ्यायला हवेत का?
नक्कीच त्यावरती उपचार घ्यायला हवेत. असा जर प्रकार घडत असेल की खूप राग येतोय, चिडचिड होतीये, तर ह्याचा संबंध कुठल्या ना कुठल्या तरी मानसिक अस्वास्थ्यतेचा असू शकतो.
हं, हं.
मानसिक आरोग्याशी निगडीत त्या व्यक्तीचं हे वागणं असू शकतं. त्यामुळे मानसोपचार तज्ञाकडे जाऊन की कशामुळे हे असं सगळं होतंय आणि मला कुठला आजार आहे का, हे तपासण्यासाठी नक्कीच त्या व्यक्तीने मानसोपचार तज्ञाकडे जावं आणि त्यासाठी उत्तम प्रकारे ट्रीटमेंट देण्यासाठी लोकं आहेत.
हं, हं.
त्यामुळे नक्कीच.
एकतर म्हणजे राग येणं आणि प्रमाणाबाहेर राग येणं. मी परत म्हणते ना, की बऱ्याचदा आपल्याला ते कळत नाही. मला खूप राग आला होता आणि मला त्या दिवशी खूप राग आला होता, पण प्रमाण मे बी ते कमी जास्त असू शकतो. तर प्रमाणाबाहेर मला राग येतोय आणि हे काहीतरी थोडंसं वेगळं आहे, म्हणजे माझा त्यावेळी कंट्रोल जातोय. हे एकतर लक्षात कसं घ्यायचं आणि लक्षात आल्यानंतर पुढच्या स्टेप्स काय असतील?
जसं मी मगाशी म्हणाले की राग ही नैसर्गिक भावना आहे, ती यायला हवी.
हं.
आणि राग जेव्हा येतो तेव्हा प्रॉब्लेम सॉल्व्हिंगसाठी आपले प्रयत्न चालू होतात.
बरं.
जसं की फॉर एक्झाम्पल, पूर्वीच्या काळी राग आला म्हणून स्वातंत्र्याचे लढे झाले.
हं.
जर तिथे राग आला नसता तर प्रत्येकजण सहन करत बसलं असतं. तिथे पुढची स्टेप घेतली गेली नसती, प्रॉब्लेम सॉल्व्हिंग झालं नसतं, प्रॉब्लेम जसाच्या तसं राहिला असता. सो राग आलाय आणि मला प्रॉब्लेम कळला की मला कुठल्या गोष्टीमुळे राग आलाय, तर तिथे मी प्रॉब्लेम सॉल्व्हिंगच्या स्टेप चालू करेल. तो हेल्दी राग असं आपण म्हणू शकतो.
हं, हं.
हेल्दी प्रकारे मी त्याचं निरसन केलं असं मी म्हणू शकते. पण जर तो अतिराग असेल आणि कंट्रोलच्या बाहेर असेल तर तीच जी मगाशी म्हटल्याप्रमाणे चिडचिड होणं, सतत ह्याचा राग त्याच्यावरती काढणं, त्याचा आपल्या सामाजिक, भावनिक, मानसिक, पर्सनल, कपलमध्ये वाद, हे सगळ्यावरती जर परिणाम होत असेल तर तो अतिराग असं म्हणू शकतो. इव्हन त्याचा शरीरावरती त्रास, BP हाय होणं, ब्लड प्रेशर वाढणं, हार्टबीट वाढणं, हाताची सळसळी येणं, सतत घाम येणं, हे जर सततच होत असेल रागामुळे, ॲसिडिटी वाढणं, तर ह्या प्रकारामध्ये आपण नक्की लक्षात घेतलं पाहिजे की मला अतिराग येतोय आणि तिथे मला काहीतरी काम केलं पाहिजे.
हं. म्हणजे काहींचं एक कायमचं वाक्य असतं की तसा मी नॉर्मल असतो किंवा तशी मी नॉर्मल असते, पण राग आला की मग मला तो आवरतच नाही, म्हणजे मी सहनच करू शकत नाही. त्यांनी कशी सुरुवात करायची?
मुळात राग कशामुळे येतोय हे समजून घेणं तितकंच महत्त्वाचं आहे. बऱ्याचदा असं होतं की माझी भावना नेमकी काय आहे ते मला कळत नाही आणि मला सोपं काय तर राग आलाय.
हं. हं.
कधी कधी मला भीती वाटत असते किंवा दुःख होत असतं, पण ते मला व्यक्त करता येत नाही, मग ते रागावाटे व्यक्त केलं जातं.
ओके.
कुठलं गिल्ट असतं कुठेतरी, ते सुद्धा व्यक्त करता येत नाही, त्या भावनेला नाव देता येत नाही, त्यामुळे तो रागावाटे व्यक्त केला जातो.
ओके.
आणि बऱ्याचदा ते कारण न समजल्यामुळे तो राग जो आहे तो एक्स्ट्रीम लेव्हलपर्यंत जातो.
अच्छा, म्हणजे त्याचं कारण शोधणं महत्त्वाचं आहे.
मुळात कारण त्याचं कशामुळे आहे ते शोधणं आणि त्यावरती काम करणं.
मला खरं तर माहिती आहे की हा म्हणजे मी आता जो प्रश्न विचारणार आहे तो थोडासा मोठा विषय आहे, पण तरी पण लहान मुलं वाढवताना ना, मुलांना जेव्हा आपण नकार देतो तेव्हा लहानपणी मुलं खूप चिडतात, हट्टी होतात आणि म्हणजे मी इथपर्यंत बघितलं की असं आपटून घेणं किंवा असं वस्तू फेकणं आणि हा जो मुलांचा चिडचिडेपणा आणि मग तो कदाचित पुढे वाढत असेल, त्यांचं राग येणं, पालकांनी काय करायचं म्हणजे अशा वेळी?
अगदीच तुम्ही म्हणाल तसा हा खरंच खूप मोठा विषय आहे, पण थोडक्यात सांगायचं झालं तर मुलं हे बघून शिकत असतात.
हं, हं.
सराउंडिंग्समधून. मूळतःच ते रागीट असतात का? तर नाही. ते ट्रायल अँड एरर करत असतात की मी असं केलं तर माझं म्हणणं, माझ्या मागण्या पूर्ण होतात का? मला एखादी वस्तू पाहिजे, मला ते पर्टिक्युलर तीच गाडी मला पाहिजे आणि आई जर नाही म्हणतीये तर मग मी ती मिळवण्यासाठी वेगळ्या वेगळ्या प्रकारे प्रयत्न करून बघणार आहे. आधी मी मागून बघणार आहे, आईने नाही दिलंय, मग मी बाबांना सांगून बघणार आहे, तरीसुद्धा नाही मिळालं आहे. मग मी थोडासा त्रास देऊन बघणार आहे, कुरकुर करून बघणार आहे, नाही होते. मग मी चिडून बघणार आहे, हां, मग तिथे काहीतरी होतंय. मग मी डोकं आपटून घेतो, मग मी स्वतःला त्रास करून घेतो. म्हणजे काय होईल, जेणेकरून आई म्हणेल की नको, तू स्वतःला त्रास करून घेऊ नको, पण घे.
हे मला आणून देतील.
तर अशा वेळेस आपण त्याला इजा होऊ नये इतकी काळजी घेऊ शकतो. आणि मुलं जी डिमांड करतायत ती गोष्ट प्रत्येकच वेळेला त्याच वेळेला त्यांना मिळायला पाहिजे अशी गरज नाही आहे. त्यामुळे पेरेंट्सने सुद्धा तेवढे पेशन्स ठेवणं की तुला रडायचं आहे, तू रड, तुझं रडून झालं की मला सांग, मग आपण बोलूयात आणि आपण ठरवूयात. असं करून तुला वस्तू मिळणार नाही आहे, आपल्याला बोलावं लागेल आणि मग आपण दोघं मिळून ठरवूयात.
अच्छा.
इथपर्यंत मुलांना आणणं, हे असं जर आपण दोघांमध्ये कॉन्व्हर्सेशन ठेवलं, मुलंसुद्धा बोलतात. मुलांशी अगदी गुलुगुलूच केलं पाहिजे असं नाही आहे, मुलांशी मोठ्यांप्रमाणे बोललं तरी मुलं तसा रिस्पॉन्स देतात. त्यामुळे ही पहिली महत्त्वाची गोष्ट अशी की मुलं बघून शिकणार आहेत जे काही शिकतायत ते. त्यामुळे चिडचिड न करता कशा गोष्टी घडू शकतात हे सुद्धा उदाहरण आपण मोठे म्हणून मुलांच्या समोर आणणं, दाखवणं की अशा प्रकारे सेट करून देणं.
सेट करू शकतो आपण.
सो हे सुद्धा एक महत्त्वाची गोष्ट आहे पालकांसाठी.
आपण खरं तर पालक आणि मुलं किंवा त्यांचं नातं आणि त्यावरती वेगळे भाग करणार आहोत. त्यामुळे हा प्रश्न आपण थोडासा थांबवून पुढच्या प्रश्नाकडे, की ऑफिसमध्ये ना जेव्हा आपण एखाद्या ग्रुपमध्ये काम करत असतो, म्हणजे not only office पण समाजामध्ये जेव्हा आपण कधी-कधी नातेवाईकांचा एखादा ग्रुप असतो, कधी-कधी ऑफिसमधला एखादा ग्रुप असतो आणि त्यामध्ये एक व्यक्ती अशी असते ना की जी प्रचंड चिडणारी असते आणि ती कधी फुटेल आणि तो सगळं वातावरण स्पॉईल होईल, त्याला तो कधी राग येईल याची सगळ्यांना थोडीशी काळजी वाटत असते.
राईट.
सो अशा वेळी एकतर बाकीच्यांचं बिहेवियर कसं असावं आणि त्या व्यक्तींनी काय करावं की तिला कधी-कधी असं होतं की एखाद्या व्यक्तीचा राग हा फक्त घरामध्येच व्यक्त होतो, एखाद्या व्यक्तीचा राग हा फक्त आपल्या पार्टनरसमोरच व्यक्त होतो, पण एखादी व्यक्ती अशी असते की तिला स्थळ, वेळ, काळ कशाचंच भान राहत नाही आणि मग तो राग एकदम एक्स्ट्रीम लेवलला जातो, समोरच्याला वाटेल ते बोललं जातं, दुखावलं जातं. सो अशा वेळी काय करायला हवं?
मुळात त्या व्यक्तीला हे असं का होतंय हे आपण समजून घेतलं पाहिजे की ठीक आहे, काहीतरी कारण असेल त्यामुळे ही व्यक्ती अशी वागतीये.
हं.
त्यासाठी आपण अगदीच कॉन्शियस राहून प्रत्येक गोष्ट केली पाहिजे का, तर अगदीच गरज नाही आहे.
हं.
आपण आपलं नॉर्मल जे रुटीन आहे ते आपण करू शकतो. नॉर्मली ज्या गप्पा आहेत त्या मारू शकतो. थोडंसं कॉन्शियसली ह्याला ह्या गोष्टीचा राग येऊ शकतो बरं का, तर आपण टाळूयात तो विषय, असं आपण अगदीच करू शकतो. पण जाणून बुजून आता नकोच काही बोलायला आणि प्रत्येकजण फॉर्मली वागतंय, अगदीच तसं करण्याची गरज नाही आहे. आणि दुसरं, त्याला कुठल्याही गोष्टीचा राग येऊ शकतो. आपण प्रेडिक्ट नाही करू शकत आहे की त्याला कुठल्या गोष्टीचा राग येतो. आपण कितीही कॉन्शियस राहिलो तिथे तरी त्या व्यक्तीचं प्रेडिक्शन नाही आहे की त्याला कुठल्या गोष्टीचा राग येईल.
हं, हं, हं.
तर तिथे जरी राग आला, जरी त्याने ते केलं, तरी आपला असा रोल असेल की मला माहिती आहे की ही व्यक्ती कुठल्या ना कुठल्या तरी गोष्टीवरनं चिडते आणि नंतर ती नॉर्मल होते बरं का. त्यामुळे मी ह्यासाठी ह्या प्रसंगाला इथे सोडून देऊ शकतो.
ओके.
कारण ती व्यक्ती पुन्हा येऊन सॉरी म्हणणारच आहे, राईट? तर त्या व्यक्तीला तिथे थोडंसं माफ करणं की ठीक आहे, हिच्याकडनं झाली आहे चूक, की राग व्यक्त झाला आहे, काहींची मनं दुखावली गेली आहेत, तिथे ती चूक तर नक्कीच झाली आहे.
हं, हं.
आणि दुसऱ्या बाजूला त्या व्यक्तीबद्दल जर आपण म्हणायचं ठरवलं तर बऱ्याचदा होतं असं की व्यक्तींना एक्स्ट्रीम राग येतो.
हं, हं.
हे स्वभावानुसार घडत गेलेली गोष्ट आहे. लहानपणापासून असं झालं आहे का, तर अगदीच नाही झालं आहे. हळूहळू त्यांना जसं एक्सपिरियन्सेस येत गेलेत तशा अनुभवांवरनं तो राग अधिकाधिक वाढत गेला आहे. जर त्यांना असं वाटत असेल की हा प्रॉब्लेम आहे माझ्यातला, तर त्यांनी नक्कीच मानसोपचार तज्ज्ञाकडे जाऊन ह्याबद्दल बोलावं, मोकळेपणाने बोलावं, त्याने जेणेकरून त्यांचं मन मोकळं होईल आणि ही जी इन्स्टंट रिॲक्शन आहे ती कशामुळे होतीये नेमकी हे समजून घेण्यासाठी त्यांना मदत होईल आणि ते त्याच्यावरती काम करू शकतील.
हं. निश्चितच आपण हे सगळं बोलतोय, पण जसं मी पूर्वी हा प्रश्न विचारला होता की योगा किंवा अशा पद्धतीच्या ज्या काही थेरपीज आहेत, तर त्याचा किती प्रमाणामध्ये त्याची मदत होऊ शकते?
तर नक्कीच होऊ शकते. राग जेव्हा येतो आपल्याला, जसं आपण म्हणालो मगाशी की शरीरामध्ये बदल होतात, विचारांमध्ये बदल होतात.
हं, हं. हं.
तर योग आणि व्यायाम इन जनरल हे सगळे काय करतात, तर शरीराची जेव्हा हालचाल होते, श्वासोच्छवास नॉर्मल होतात, तेव्हा विचार करण्याची इंटेन्सिटी जी आहे तीसुद्धा नॉर्मलाईज होते.
हं.
जे एक्स्ट्रीम असतं ते नॉर्मल होतं. म्हणजे जसा श्वासोच्छ्वास वाढतो तो जर आपण नॉर्मल ब्रीदिंग केल्याने तो नॉर्मली होतो, म्हणजे काय विचारसुद्धा नॉर्मल होतात.
नॉर्मल होतात.
त्यामुळे व्यायाम करणं, नियमितपणे व्यायाम करत राहणं, ध्यानधारणा, प्राणायाम ह्या सर्व गोष्टींचा नक्कीच फायदा होऊ शकतो रागाला किंवा मनाला आपल्या ताब्यात ठेवण्यासाठी.
हं. मध्यंतरी एक रिसर्च वाचला होता आणि त्यामध्ये असं होतं की जी मुलं खूप रील्स बघतात, म्हणजे सारख्या गोष्टी डोळ्यासमोरून अशा जातात, मुलंच नाही मोठी माणसंसुद्धा, तर त्याचे कुठेतरी सिग्नल जे आहेत ते मेंदूला जातात आणि त्या व्यक्तींमध्ये ओव्हर रिॲक्टिंग किंवा पटकन रिॲक्ट होणं, रागावणं ही गोष्ट वाढते.
हं. हं. हं, हं, हं. हं. हं.
यात किती खरं आहे?
हं. नक्कीच खरं आहे. तुम्ही जर बघितलं असेल आता Instagramवरती वगैरे किती सेकंड्सचे रील असतात?
हं, हं,
मिनिमम 30 सेकंड्स, त्याच्यावरती नाही.
हं.
आणि आपण स्क्रोल करताना सुद्धा पहिल्या 5 सेकंदामध्ये जर ती रील आवडली, तर आपण ती पुढे बघतो, नाहीतर आपण स्वाईप अप करतो.
हं. राइट.
बरोबर? त्यामुळे काय झालंय, पेशन्स ठेवण्याचा जो वेळ आहे तो खूप कमी झालाय.
ओके.
म्हणजे पूर्वी कसं असायचं, जर कोणाशी पत्रव्यवहार करायचा आहे, मला कोणाशी बोलायचं आहे, तर मला थांबावं लागायचं. त्या टेलिफोन बूथवरची लाईन संपेपर्यंत किंवा त्याआधी तर पत्रव्यवहार चालायचा. त्यांचं उत्तर येईपर्यंत मला थांबावं लागायचं. सो तिथे एक तो पेशन्स होता.
आणि आपण मोजकंच बोलायचं, म्हणजे काय बोलायचं, किती बोलायचं.
मोजकंच बोलायचं. एक्झॅक्टली. ₹1 ला 1 मिनिट होता, त्यामुळे 1 मिनिटात मला संपवायचं आहे. सो तेवढा तो वेळ आपण मोजून मापून होतं सगळं.
एक्झॅक्टली.
आणि ती एक आतुरता होती, की मला ह्या व्यक्तीशी बोलायचं आहे, मला एवढा वेळ पुरेसा आहे बोलण्यासाठी, माझा निरोप पोहोचवण्यासाठी. पण आत्ता काय झालंय, इन्स्टंट सगळं झाल्यामुळे काय टेक्नॉलॉजीचा फायदा तर नक्कीच आहे, पण दुष्परिणामही असे आहेत, की इन्स्टंट आहे, लगेच आहे ना, की मला जर आत्ता काय वाटतंय, मी लगेच फोन करून विचारते, की तू असं का केलंस?
हं.
मी त्याच्या घरी येण्याची पण वाट बघत नाहीये, संध्याकाळची पण वाट बघत नाहीये. मी लगेचच्या लगेच फोन करतेय आणि विचारते, की असं का झालं? त्यामुळे काय झालंय, की ती रिएक्शन टाईम जो आहे तो कमी झालाय. लोकं रिस्पॉन्स देण्याऐवजी रिॲक्ट हां.
मी तो विचार करून त्यावरती रिॲक्ट होणं, खरंच ही वेळ कमी झाली आहे.
होणं कमी झालंय आणि ह्या सगळ्याचं मूळ म्हणजे आपण ह्या सगळ्या गोष्टी म्हणू शकतो, जे इन्स्टंट सतत लगेच, लगेच, लगेच मिळतंय ना, त्यामुळे ते वाट बघणं, वेळ घेणं हे कमी झालंय. आणि नक्कीच हे सोशल मीडियावरचे जे छोटे-छोटे रील्स असतात, त्यामुळे पेशन्स कमी होतोय, होताना नक्कीच दिसतोय.
हे लहान मुलांमध्येही तसंच आहे.
हो. लहान मुलांमध्ये, मोठ्यांमध्ये सुद्धा. लहान मुलांमध्ये तर अजून पेशन्स कमी झाला आहे, कारण की सगळं आयतं मिळालंय. आपल्याला ॲट लीस्ट वेट करायला लागायचं, की बर्थडे आला की मग आपल्याला नवीन कपडे मिळणार आहेत. आता वाटलं की नवीन कपडे मिळतात, कारण की आई-वडील तेवढे फायनान्शियली स्ट्राँग आहेत. पण त्यासाठी त्यांना वाट बघावी लागत नाहीये. पाहिजे ती वस्तू लगेच मिळते.
हं, हं.
त्यामुळे तो एक मुलांमध्ये सध्याचा प्रॉब्लेमॅटिक एरिया आहे असं आपण म्हणू शकतो.
सो आता आपण थोडंसं मुलाखतीच्या शेवटच्या भागाकडे जातोय. माझा अगदी शेवटचा प्रश्न की राग न येण्यासाठी कुठले 5 गोष्टी आहेत, कुठल्या ज्या मी रोज फॉलो करू शकते?
तर पहिली गोष्ट म्हणजे जर मला आत्ता ह्या मोमेंटला कोणाचा राग येतोय आणि मला तो व्यक्त करावासा वाटतोय, तर पहिली गोष्ट आपल्याला रिॲक्ट न होता रिस्पॉन्स देण्याचा प्रयत्न करायचा आहे. रिॲक्शन आणि रिस्पॉन्समध्ये फरक आहे.
उदाहरणार्थ?
उदाहरणार्थ कुणीतरी मला काहीतरी बोललंय, आरेला कारे करणं लगेचच्या लगेच इन्स्टंटली, त्याला म्हणतात रिॲक्ट होणं.
ओके.
रिस्पॉन्स देणं म्हणजे समोरून काहीतरी वाक्य आलेलं आहे आणि मला त्याच्यावरती विचार करायचा आहे की मला ह्याच्यावरती काय बोलायचं आहे, त्याचे कॉन्सिक्वेन्सेस काय असतील, त्याचे परिणाम काय असतील, ह्याचा विचार करून त्याला रिस्पॉन्स देणं, त्याला त्याच्यावरती भाष्य करणं म्हणजे त्याला रिस्पॉन्स देणं म्हणतात.
ओके. ओके.
सो ह्या दोघांमधला फरक जाणून घेऊन मग रिॲक्शनच्या ऐवजी रिस्पॉन्स देणं हे पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, आम्ही सांगतो की बऱ्याचदा खूप राग येते. तुम्ही पण खूपदा ऐकलं असेल की 100 ते 1 आकडे उलटे आकडे मोजायचे आहेत किंवा श्वासोच्छ्वास घ्यायचा आहे, ते तर करायचंच आहे.
उलटे आकडे मोजा.
त्या व्यतिरिक्त 6 सेकंड पॉज हा रूल आपण एक करू शकतो की 6 सेकंद थांबायचं आहे, तो एक पॉज घ्यायचा आहे.
ओके. बरं.
जर मला कळतंय की मला आत्ता एक्स्ट्रीम राग येतोय ह्या समोरच्या व्यक्तीचा आणि मला इथे स्पॉईल नाही करायचं आहे आणि मला व्यक्त नाही करायचं आहे इतक्या पटकन, तर मग तिथे ते थांबणं 6 सेकंद आणि ते 6 सेकंद स्वतःशी विचारपूस करणं की करणं गरजेचं आहे का, करायलाच हवं आहे का, आत्ता करायला हवं आहे का, नंतर होऊ शकतंय का, अशा प्रकारचे प्रश्न स्वतःला विचारणं.
हं. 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 हं.
हा 6 सेकंडचा पॉज आपण स्वतःसाठी घेऊ शकतो. त्यानंतर जसं की एक्सरसाइजेस आहेत, शारीरिक मानसिक एक्सरसाइजेस करत राहणं, स्वतःचे विचार मांडत राहणं, डायरी लिहिणं, जसं आम्ही नेहमी सांगतो की स्वतःची डायरी मेंटेन करणं की मला कुठल्या कुठल्या गोष्टींचा नक्की राग येतो, मी कुठल्या गोष्टीमध्ये कशा प्रकारे रिॲक्ट होतो, हे स्वतःशी एकदा उजळणी करणं.
हं.
आणि ते करत असताना लक्षात येतं की अरे इथे एवढं नसतं झालं तरी चाललं असतं बरं का, पुढच्या वेळेस ते ऑटोमॅटिकली होणार आहे की माझ्या लक्षात येणार की मी लास्ट टाईम केलं होतं, मला हे परत नाही करायचं आहे. सो त्यासाठी स्वतःची एक उजळणी रोजच्या रोज करणं. आणि ब्रिदिंग एक्सरसाइजेस, जसं की 4 काउंट होल्ड ब्रिदिंग आम्ही म्हणतो की जर अति राग येत असेल आणि तुम्हाला थांबायचं असेल किंवा तुम्हाला खूप भीती वाटली असेल, भीतीच्या संदर्भात सुद्धा हे वापरता येऊ शकतं की 4 सेकंड ब्रीथ इन करायचं आहे, 4 सेकंड होल्ड करायचं आहे, 4 सेकंड ब्रीथ आउट करायचं आहे, पुन्हा 4 सेकंड होल्ड करायचं आहे.
हं.
सो ही सायकल 5 ते 7 वेळा रिपीट करणं, अशा प्रकारच्या गोष्टी आपण जेव्हा राग येतोय त्या मोमेंटला करू शकतो.
सो मला वाटतं की आजचा भाग तुम्हाला नक्कीच महत्त्वाचा आणि उपयोगी वाटला असेल, कारण आपल्या सगळ्यांनाच राग येतो, पण जेव्हा तो अति प्रमाणामध्ये येतो आणि मग तो जेव्हा नियंत्रित करणं अवघड होतं तेव्हा काय करायचं हे आज आपण शिकलो. आपण पुन्हा भेटणार आहोत पुढच्या भागामध्ये आपल्या मनाच्या वेगवेगळ्या अवस्था आणि त्यातून येणाऱ्या अडचणी यावरती उपाय कसे शोधायचे आणि कसं त्यातनं बाहेर पडायचं हे सगळं आपण प्रियंका मॅमसोबत परत बसून बोलणार आहोत. आजच्या भागासाठी तुमचे खूप खूप आभार. Thank you.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.